थकल्यासारखं वाटतं, शरीर दुखतं, मग तरीही रिपोर्ट नॉर्मल का येतात? आपल्यापैकी अनेकांना असा अनुभव आलेला असतो. शरीर सतत थकलेलं वाटतं, मान, पाठ, खांदे दुखतात, झोप आली तरी ताजेतवाने वाटत नाही, दिवसभर ऊर्जा कमी असते आणि तरीही जेव्हा आपण डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करतो तेव्हा blood report, thyroid, sugar, BP आणि इतर सगळी चाचणी अहवाल नॉर्मल येतात. हे असं का घडतं? जर सर्व चाचण्या नॉर्मल असतील तर हे वेदनादायक आणि थकवणारे लक्षण कुठून येतात? या लेखात आपण यामागच्या मानसशास्त्रीय आणि न्यूरोसायकोलॉजिकल पैलूंवर प्रकाश टाकणार आहोत. नंबर 1, शरीर आणि मन यांचा खोल संबंध. आपलं शरीर आणि मन एकमेकांशी घट्ट जोडलेले असतात. आपल्या भावना, विचार, चिंता, तणाव, दुःख किंवा भीती यांचा थेट परिणाम शरीरावर होतो. या परस्पर संबंधाला सायकोसोमॅटिक कनेक्शन म्हणतात. उदाहरणार्थ, सततच्या मानसिक तणाव शरीरात कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनालिन सारख्या स्ट्रेस हार्मोन्सचं प्रमाण वाढवतो. हे हार्मोन सुरुवातीला शरीराला सजग ठेवतात, पण दीर्घकालीन तणावामुळे शरीर सतत फाईट किंवा फ्लाईट अवस्थेत राहतं. त्यामुळेच थकवा, स्नायूंमध्ये जडपणा, अन्न न रुचणे, झोप न लागणे, अंग दुखणे अशी लक्षणे दिसतात. नंबर 2, मानसिक थकवा आणि सिस्टेमिक fatigue. कधी कधी तुम्हाला झोपूनही उठल्यावर ताजेतवाने वाटत नाही का? यामागचं कारण असू शकतं मेंटल fatigue. ही अवस्था शारीरिक थकव्यासारखीच वाटते, पण तिचं मूळ आपल्या विचारांमध्ये असतं. मानसिक थकवा म्हणजे सतत काहीतरी विचार करत राहणं, निर्णय घ्यावे लागत राहणं, जबाबदाऱ्या खांद्यावर असणं आणि त्यातून ना शारीरिक विश्रांती मिळणं ना मानसिक विश्रांती मिळणं. हे दीर्घकाळ चालल्यास क्रॉनिक fatigue syndrome CFS देखील विकसित होऊ शकतो, जिथे रिपोर्ट्स नॉर्मल असतात पण व्यक्ती खूप अशक्त आणि थकलेली वाटते. नंबर 3, लपलेला तणाव आणि दडपलेल्या भावना. काही लोक सतत हसतमुख, शांत, व्यस्त वाटतात, पण त्यांचं अंतर्मन सतत काही ना काही दडपून ठेवतं. हे दडपलेले भाव, सप्रेस्ड इमोशन्स, शरीरात सायकोसोमॅटिक सिम्पटम्स निर्माण करतात. उदाहरणार्थ, कुणी फार काळ राग व्यक्त करत नाही, पण त्यांचं डोकं दुखतं. कुणी दुःख दडपून ठेवतं, त्यांना छातीत दडपण जाणवतं. सतत चिंता असते तेव्हा पोट बिघडतं किंवा मानेचे स्नायू घट्ट होतात. यावेळी शरीर वेदनेच्या माध्यमातून मदतीची हाक देत असतं. नंबर 4, जीवनशैलीतील दोष आणि स्मार्ट रिपोर्ट्स. आजच्या जीवनशैलीमध्ये झोप अपुरी असते, स्क्रीन टाइम जास्त असतो, शरीराला हालचाल कमी मिळते, आहारात पोषण कमी असते आणि मनावर सतत प्रेशर असतं. या गोष्टी आरोग्य खराब करत असतात, पण आधुनिक मेडिकल टेस्ट त्या लगेच दाखवत नाहीत. उदाहरणार्थ, व्हिटॅमिन डी आणि B12 कमी असणं, जे थकवा, चिडचिड, दुखणं यांचं मूळ कारण असू शकतं.
मायक्रो इन्फ्लेमेशन, सूक्ष्म जळजळ, जी साध्या टेस्टमध्ये दिसून येत नाही. स्लीप ॲपनिया, सॉफ्ट ॲनिमिया हे सुद्धा अनेक वेळा चुकतात. यामुळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, पण लक्षणे खोटी नसतात. नंबर 5, मानसशास्त्रातील सोमॅटायझेशन डिसऑर्डर. सोमॅटायझेशन म्हणजे मानसिक अस्वस्थता शरीराच्या माध्यमातून व्यक्त होणं. यामध्ये व्यक्तीला खऱ्याखुऱ्या वेदना आणि त्रास होतो, पण त्याला शारीरिक आधार सापडत नाही. हे विकार मानसिक आहेत असं म्हणणं म्हणजे हे सगळं डोक्याचं आहे असं नाही, तर मनातून शरीरावर येतंय असं म्हणणं योग्य ठरेल. या अवस्थेत व्यक्तीला यकृत, हृदय, पचनतंत्र, त्वचा अशा विविध अवयवात त्रास होतो, पण मेडिकल चाचण्या काहीच दाखवत नाहीत. नंबर 6, स्त्रियांमध्ये जास्त प्रमाण का? संशोधनातून असे दिसून आले आहे की स्त्रियांमध्ये अशी लक्षणं पुरुषांपेक्षा अधिक आढळतात. यामागची कारणे: सामाजिकदृष्ट्या भावना दडपण्याची सवय, अनेक जबाबदाऱ्या एकत्र पेलाव्या लागतात, हार्मोनल बदल, मासिक पाळी, गर्भधारणा, मेनोपोज, स्वतःकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती. यामुळे स्त्रियांना थकल्यासारखं, अंग दुखतं, मन रडतंय अशी भावना जास्त भेडसावते. नंबर 7, न्यूरोसायन्स काय सांगतं? ब्रेन आणि बॉडी हे एकमेकांशी ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टमद्वारे सतत संवाद करत असतात. तणाव, चिंता, भय हे सगळं ॲमिगडाला, हायपोथॅलॅमस आणि HPA ॲक्सिसला उत्तेजित करतं. त्यातून हार्मोन स्रवतात, रक्तदाब वाढतो, स्नायू ताठर होतात. दीर्घकालीन मानसिक अस्थिरतेमुळे ब्रेन सेफ राहण्यासाठी मेंदूचा शारीरिक त्रास निर्माण करतो. याला न्यूरोजेनिक पेन म्हणतात. ही वेदना खरी असते, पण तिचा उगम मेंदूतून होतो आणि ती कुठल्याच इमेजिंग रिपोर्टमध्ये सापडत नाही. नंबर 8, अशा वेळी काय करावे? नंबर 1, आपले भाव व्यक्त करा. भावना दडपून ठेवू नका. ज्या गोष्टी त्रास देतात त्या बोलून मोकळं व्हा. बोलणं हीच थेरपी आहे. नंबर 2, समुपदेशन, काउन्सिलिंग घ्या. व्यावसायिक मानसोपचार तज्ज्ञाकडून मदत घेणं ही कमजोरी नव्हे. Psychotherapy, CBT, cognitive behavioural therapy, EMDR यासारख्या थेरपी उपयोगी ठरतात. नंबर 3, मेडिटेशन आणि योगा अभ्यास करा. नियमित ध्यान आणि श्वसनामुळे मेंदू शांत राहतो. योगामुळे शरीर लवचिक आणि सशक्त राहतं. नंबर 4, निद्रा, आहार, व्यायाम सुधारा. 7 ते 8 तासांची झोप आवश्यक आहे. आहारात व्हिटॅमिन्स, प्रोटीन, मिनरल्स असावेत. दररोज 30 मिनिटांचा व्यायाम शरीर आणि मन दोघांनाही ताजं ठेवतो. नंबर 5, डिजिटल डिटॉक्स करा. सतत मोबाईल स्क्रीन वापरून मेंदू सतत थकतो. वेळ ठरवूनच वापरणे, दिवसभराच्या काही वेळ स्क्रीन फ्री राहणे उपयुक्त ठरते. नंबर 6, स्वतःची काळजी घ्या. सतत दुसऱ्यांचा विचार करत राहण्याऐवजी स्वतःसाठी वेळ काढा. तुम्हीही महत्त्वाचे आहात.
थकल्यासारखं वाटणं, अंग दुखणं, ऊर्जा न वाटणं ही लक्षणे केवळ शरीराशी संबंधित नसतात, ती मनाशी जोडलेली असतात. त्यामुळे मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आले तर आपली लक्षणे चुकीची किंवा खोटी नाहीत, त्या मनाच्या मदतीची एक साध असते. शरीराची भाषा समजून घ्या, ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणूनच आजच्या काळात शारीरिक तपासणींबरोबर मानसिक आरोग्याचीही तपासणी गरजेची आहे. शरीर दुखत असेल आणि तरीही रिपोर्ट्स नॉर्मल असतील तर मन काय सांगतंय हे विचारण्याची वेळ येते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.